नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर अनंत मडके महेकर आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षी जे काही ऊसाचे गाळप होणार आहे, या गाळपासाठी जो काही भाव देण्यात येणार आहे, आपण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती पाहताय, चोवीसशेपासून ते एकतीसशे जास्तीत जास्त कारखाने भाव देणार आहेत, हे बऱ्याच कारखान्यांच्या माहिती म्हणजे त्यांनी सांगितल्यानुसार कळतंय. आज ॲग्रोवनमध्ये मी न्यूज पाहिली की पेज नंबर दोनवर पहा, तीस नोव्हेंबरचा जो ॲग्रोवनचा पेपर आहे त्याच्यामध्ये दोन नंबर पेजवर तुम्हाला पाहाय पाहायला भेटेल की उत्तर प्रदेशमध्ये प्रति टन कमीत कमी एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये भाव डिक्लेअर केलेला आहे, प्रत्येक कारखाना देणार आहे. उत्तर प्रदेश जर पाहायला गेलं तर भारतामध्ये सर्वात जास्त ऊस उत्पादक देश आहे, परंतु साखरेमध्ये उत साखर उत्पादनामध्ये त्याचा दुसरा नऊ क्रमांक लागतो. नक्कीच महाराष्ट्राचा पहिला क्रमांक साखर उत्का उत्पादनामध्ये असणार आहे आणि दुसऱ्या क्रमांकाला साखर उत्पादन करत असताना जवळपास उत्तर प्रदेशमध्ये एकशे बावीस कारखाने आहेत. त्या एकशे बावीस कारखान्यामध्ये ऊसाचं गाळप केलं जातं आणि जर हे बावीस एकशे बावीस कारखाने जर चार हजार रुपये भाव प्रति टन देऊ शकत असतील तर महाराष्ट्रामध्ये असं काय घडतंय की चोवीसशे भाव देऊनही कारखानदार म्हणतायत की आम्हाला परवडत नाही आहे. तर हे खूप चिंताजनक बाब आहे. आपण सर्व शेतकऱ्यांनी उठाव करणं गरजेचं आहे किंवा अशा कारखान्यांना ऊस देऊ नका जो तुम्हाला कमीत कमी सत्तावीसशे अठ्ठावीसशेच्या खाली ऊस ऊसाला भाव देतोय. कारण ऊसाचा वापर आता फक्त साखरेसाठी केला जात नाही आहे, तर ऊसापासून बऱ्याचशा कारखान्यामध्ये इथेनॉल बनवलं जातं. अगोदर ब्राझीलमध्ये सर्वात जास्त साखर उत्पादन केली जायची, परंतु आता मागच्या वर्षीपासून भारत हा जगामध्ये सर्वात जास्त साखर उत्पादक देश आहे. याचा अर्थ आपली साखर उत्पादन वाढले असा नाही आहे, ब्राझीलनं साखर उत्पादन कमी करून त्याच्यापासून इथेनॉल निर्मितीवर भर दिलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं भारतामध्येही साखरेऐवजी इथेनॉलचं पण उत्पादन मोठ्या प्रमाणावर आहे. जर आपण हेच जर उत्तर प्रदेशचं जर पाहिलं तर एकशे ब्याऐंशी कोटी लिटर इथेनॉल हे यावर्षी बनवायचं त्यांचं ध्येय आहे. महा महाराष्ट्रामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये इथेनॉलचं उत्पादन केलं जातं. बऱ्याचशा कारखान्यांकडे विविध प्रोजेक्ट आहेत. तर जर आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महा भारतामध्ये महाराष्ट्राची रिकव्हरी, रिकव्हरी म्हणजे प्रति टन किती साखर बनते हे महाराष्ट्राची रिकव्हरी जास्त आहे. जर तुम्ही उत्तर प्रदेशला कम्पेअर केलं तरी उत्तर प्रदेश जर चार हजार भाव देऊ शकत असेल तर महाराष्ट्रानं नक्कीच किंवा प्रत्येक कारखान्यानं हे थोडंसं शेतकऱ्याचा विचार करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना लुबाडणं थांबवावं आणि शेतकऱ्यांनी थोडंसं उठाव करून जर उठाव होत असेल तर त्यामध्ये सहभागी होऊन आपल्याला कसा आर्थिक फायदा होईल यावर विचार करणं गरजेचं आहे. यामध्ये चूक सरकारची पण आहे. सरकार कारण तुम्ही जर पाहिलं बरेचसे कारखाने हे आपल्या नेते लोकांचेच आहेत आणि यांना कधीच शेतकऱ्याचं चांगलं व्हावं असं वाटणार नाही. एक परवाच एक न्यूजपेपरमध्ये वाचलं की हे कारखानदारच नेते आहेत आणि हे नेतेच आमचाच पैसा करोडोमध्ये नंतर मतदानाच्या वेळेस आम्हाला वाटतात, म्हणजे हजार दोन हजार वाटेवर जे असेल ते. म्हणजे सांगायचं म्हणजे ह्याच पैसा येतो कुठून, तर आमचाच पैसा कारखान्यातून ते लुबाडतात आणि मग आपल्याला फायदा काही त्याचा होत नाही. तुमचा शंभर टन ऊस असेल आणि जर तुमचं प्रति टन जर हजार रुपये लॉस असेल तर तुमचा एक लाखाचं नुकसान ह्या कारखान्याला होत होत आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी या बाबींकडे थोडंसं गांभीर्य घ्यावं. जे कारखाने चोवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे रुपये भाव देत आहेत या कारखान्यांविरोधात विरोधात उठाव करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, या कारखान्याला ऊस देणं तुम्ही थांबवणं गरजेचं आहे आणि आपला आर्थिक लाभ हा जास्तीत जास्त कसा होईल, आपल्याला चांगला भाव कसा मिळेल यासाठी सरकारनंही कोण सरकारची कोंडी करणं गरजेचं आहे. तर हे आहे सविस्तर ऊस भाव आपल्याला महाराष्ट्राला कमी भेटतोय याबद्दल.